मी बी आली बांगडीच्या नेमकानी कसं तरी.
बाप्पू आल्या तर आई आली.
हम्म.
ते अचानक त्यांनी मला फोन केला, म्हणलं येते थोड्या वेळाने
काय म्हणती मग?
आली पुरीकड
तुझ्याकडे जाऊन येऊ.
<laughs>
पुरीकड वाटतं जा भेटायला पुरीला.
आली आता लई दिवसात ना आली बाप्पू.
लय लय बी दाट फोन करीत जाऊ नको.
कधी केलता म्या?
हा, आईनी करू नाही पोरीला असं म्हणतोय, कामात असते त्या.
लय दिवस झालं केलेला.
आणि कवा करते आयला कुठं फोन आहे या?
अगं पण काय आयांना फोन असते ते पोरीला
ते आयांना असते ग, मी काय तशी आई नाही.
नाही म्हणून तर जमलं या.
हा, म्हणूनच म्हणलं मी आई तशी नाही ना.
लय मला वाटतं.
माझं सांगणं पुरीला एकदम सु- चांगलं असतं, कधी वाईट सांगितलंच नाही.
हा.
अहो, ज्या आईला वळण त्याच लेकीला वळण असतं.
हा
हम्म.
ते बरं कळतंय ना बघणाऱ्यांना बी, होय.
हा मग
त्या ज्या आईला वळण त्याच लेकीला वळण असतं.
सोपं नाही. हो, नाही तर बऱ्याच आहे ती लेकीचा परपंच उद्ध्वस्त करते ते,
मग काय, पण शिकवताना वाटत
अहो मावशी, आम्ही तर पाच जणी येतो बहिणी, भाऊ एकच आहे आम्हाला.
म्हणजे लबाड नाही.
आम्ही पाच जणी येतो.
हो.
हा,
हो, मी शेवट नंबर आहे,
लता सगळ्यात लहान आहे.
सगळ्यात लहान आहे मी.
आमच्या वणीच आपलं साहित्य आहे.
पण सगळ्यात मोठा असल्यावर त्यांचं बी बघावं लागतंय,
हा, बापूंला.
हम्म.
भावाचं बी सगळ्यांचं बघावं लागतंय.
आम्ही तर आम्हाला तर सांगणार नाही
हा नंद आहेत माहिती तुम्हाला
साहित्य हो, आम्ही पण जाते, आम्ही दोघ जण सारखे असतो, त्यांच्याकडे जातोच म्हणजे.
आईला सा बापूंला.
धरलंच पाहिजे हो, धरल्याशिवाय
हा.
नाही नाही, मग काय करायचंय असून तरी माणसं
काय का. मग मी तेच म्हणते की ज्याच्या आई बापाला संस्कार आहे त्यांच्याच मुलीला संस्कार आहे.
आता एक दिवस
जवळची द्यायची सोडून आणि लांबची लांबची धरायची, जवळची बी माणसं धरली पाहिजे की.
धरली पाहिजे ना.
नेहमी हाय त्याचा हाल आणि नाही त्याच्यासाठी पाळायचं, म्हणजे हाय त्याचा हाल आणि आली गेलेली लाल आणि नाही त्याचा हाल म्हणजे त्याचा हाल कशाला बिनकामाचा हाल.
हा. हम्म. काय बरोबर. हम्म.
हा.
सगळीच माणसं सारखी धरावती,
हा, धरलं तर सगळं
हम्म.
काय त्याचा उपयोग आहे?
हाय त्याचा हाल करायचा नाही, नाही त्याच्यासाठी पळायचं
आपलं तपलं नाही कळल्यावर लय अवघड आहे जगणं.
आणि धरलं तर सगळं आहे, नाही धरलं तर काहीच नाही.
हा.
धरलं तर सगळ्या समान, कुणालाच हे नाही.
काय नाही काय नाही, माणसातनं उठायची पाळी येतील, पश्चाताप होतो.
हा.
नाही नाही, लय अवघड आहे बरं. हा? मी दारू पित होतो तेव्हा मला म्हणायची हे काय बी, पण मी का पित होतो ती मलाच माहिती. हा, बापूच बेकार, पण ज्याला माहित होतं बापू चांगला आहे ते हे काय ह्याची कड वाढते ती म्हणते ती बापूची सारी. होय राजू, नाही काय बोलत फालतू, झालं बंद केलं मी, नाही तर ही घरी गेल्यावर आणि खवळे
नाही नाही खवळलं. हा मग बिया चावलं थोडंफार परमान परमान तुका म्हणे त्यातली त्यात असं.
वाटणी नाही, वाटणीच बडबड चालू होईल. मी म्या म्हणलं गाडी हाणाव का नाही पंचायत
आणि मी बी नाही बाया कॅमेरा बंद केला. कॅमेरा बंद केला मला शिव्या खावा लागतात. बापू बोलत होता तर तू फोन का बंद केला?
हा.
केलाय होय पण नाही, आपण वाईट बोलणार नाही आणि कमन बोल.
नाही केला.
हो.
अय तिकडून.
समजे माणसं सारखे पाऊस उघडला इकडे दोन दिवस झाले.
हो म्हणले पाऊस इथं आमचा शेवा चाललंय एका वाट्याला,
हा,
आता पण पाऊस आहे तुम्हाला?
लय पाऊस आहे सार काल ये बघ,
तुमच्याकडे ट्रॅक्टर चालतं ते पेराय?
अहो आम्हाला काय पाऊस नाही अजिबात इकडं.
आमच्या इकडे पाऊस नाही.
काल तळा भरलाय, तळ्यातनं पाणी वाहतंय.
आम्हाला लय पाऊस रे.
आम्हाला नाही पाऊस.
काय उपयोग आहे मग पावसाचा?
मूळ मूळ पाऊस बी लई.
काका साहेबाचा काय फोन घेऊन
वादळी पाऊस यायला पाहिजे ना.
नाही अहो, मला ह्या आठ दहा दिवसात,
मला आला होता, पण म्हणली येईल, पण नाही आली.
मला दहा दहा बारा दिवस झालं मला ह्या लाडूनी दिसत, स्वप्नात बी लाडूच दिसतात इथं.
सगळीच होय. सगळी सगळी
आ
बाया लावायच्या का अजून जास्त?
काय आता मला वाटलं होतं बरं का घ्यावं होतं दोन तीन जणी, पण आता काय ते येईना तेच.
म्हणजे आलं का आमच्यावर?
बापू मी म्हणली का हो हिला काय?
नाही
माझा फोन कुठे आहे?
आ
मला काय माहिती?
तुम्ही घेऊन आलता?
नाही ना.
येडी.
मशाला होत्या नाण्याचं झाले.
हा बघ
काय करायचंय
हा बघा,
ती खारीकन खारीक.
नाही कधी न्यायची मला.
अगं तू ह्याच्यातच होता की फोन
काय माहिती.
तुम्ही दोघी जणी गुलाबाची फुलं कुठून आणलेत का जत्रतनं?
देवीच्या देवळापासून डुप्लिकेट फुलं
तिथं ठेवून आली मग.
नाही त्या पिशवीत बघ.
थांब पाणी आणते मी तुला, लय लांब ना आली चालत चालत.
असं.
नाव तो खरंच पाणी द्यावं,
हा
बघा मैत्रिणी,
कारण का कसं आहे माहितीये का, खाया तिकडे अजून ती गणेशला पुढं आणलाय मी.
मी म्हणलं मलाच घेऊन आली उपासाला.
तुम्हाला भगरीचं पिठण ते आणलंय की मी. दुसरं काय खायचं तुम्हाला?
काय
ते भाकरी करून खा की आता.
मी तर गादीवर बसते, तू पण बसते.
पंच आहे ग हो, पंच आहे
हे राजा बसायसाठीच आहे, पंचे गादी नाही.
हा
पंच आहे ना. काय माहिती मैत्रिणींना, आता शिव्या नका देऊ, पंच आहे जाऊन द्या. बस
नाही, देवीच्या पाया पडायचं निवांत झोपायचं.
मी नाही बसत नाही.
हा बस, काय नाही होत त्याला. तू काय झोपली वय गादीवर, दिवाणवर झोपत नाही तर. थांब मी पाणी आणते लॅकम्याला.
बर बर आणा ना.
आमची रेशमा मैत्रीण फराळीचं घेऊन आली इतक्या
गौरीच्या शेंगा आणल्या होत्या आणि हे भगरीचं पीठ,
गवारीची शेंगा, परत न काय आणले, वेफर्स चिप्स आणले, भगरीचं पीठ आणले आणि इतकं बिस्किटचं पुढं.
चिप्स आणले आणले गणेशला ते निम तुकड्याला निम आणलं.
हा असं. आता चल चाप आणला परत ना दीदीला एक चाप आणलाय अजून.
काय करता ते या- येता येता देवीतलं देवीच्या देवाला येता येता तुम्हाला एक आणि दीदीला एक आणला, वहिनीला एक आणला आणि ज्ञानूला एक आणि मला दोन, आत्याला दोन, दोन फळं आणली.
हम्म चल आता लाडून ती भरती. मला यायचं होतं तुमच्याकडं आईकडं, पण आता काही गरज नाही यायची, आता इथंच देते सगळं.
हम्म.
असे होय.
ही ताई आणि ताईचं मालक ही लई वेगळीच आहे.
हम्म. नाही का
चला.
आता वाजले साडेपाच आणि आईन ती किती वाजता आली ती?
आम्ही आलतो साडेचारला.
साडेचार. आता वाजल्या साडेपाच.
हा
आता तासभर थांबली आणि निघाली.
गाडी
आता ह्यांना लाडू भरती आईला आणि त्यांना.
नाही इथं तास इथं तास इथं तास इथं तास.
लाडू मला शेंगदाण्याचा योग पण देऊ नको.
तुला ड्रायफ्रूटच देणार मी.
मला थोडं दे, मला नाही आवडत शेंगदाणं. हे
अगं पोर लेकर खातेली.
तुला मग कशाचं देऊ? खजुरीचं खायच्यात वय तुला?
हो, खरू झाले.
खजुरीचं थोडं दे फक्त,
ड्रायफ्रूटचं, खारीक ड्रायफ्रूटचं.
ते थोडं दे, दो दोन्ही निम्म निम्म दे.
बर
हे दोन तीन आणि ते दोन तीन द्या, लय नका देऊ.
हा
दोन
बस.
हा काय नाही.
आणि आता राहिलेतच किती दिवस हो आता.
दोन
बापूंच बापूंच वेगळं, रेशमाचं वेगळं.
अगं राजू लय दिवस राहायचोय आपण अजून.
नाही नाही, अहो लगेच आम्ही आम्ही हायतवर खाऊ रे. काय द्यायचे
बापूंला लाडू ग नाही आणला आणखी.
सगळे आता चार चार पिशव्या वागवायच्या.
चालली ही लगेच.
चला हिचा बी राडा झाला.
कुणाचा?
आम्ही आलो ती.
नाही ना, आमचा रोज असतो राडा.
उलट संपलं सगळं, झालं काम तिचं व्यवस्थित.
पाणी आणि एक गलास
कोण काय कर
हाय हाय
मम्मीला लावलंय आणायला पाणी पाणी.
काय काय पाणी पिऊन
मला पाणी लागत.
भाऊ गेलो होय.
हो गेले, जाऊ द्या.
आता चालले हळूहळू ती काय.
भाऊ चालला होय.
हम्म.
नाही येत ऐकू.
अगं भाऊनला थोडं कमी येत ऐकायला.
तो आता शांत ना.
ती इथं दुपारपर्यंत बांधतेत आणि बसतेत आणि मग दुपारून जरा चारायला नेते.
हम्म हम्म.
तुम्ही दोघं म्हातारे माणसं इथं, दुसरं कोण आहे बोला.
येतो सात आठ दिवसाने आणतो.
दोन म्हातारे माणसं आहेत की आमची.
सात.
हा तेवढी दोघांची दिसली की बरं वाटतं वाईस. घर भरल्यागत वाटतं का नाही दारात असल्यावर?
कुणी नाही माणसं इथं. कुणी नाही.
आता
एवढं सोपं आहे होय का?
निघाले आई बापू रेश्मा अचानक आले, अचानक निघाले.
कोण येत? आता जाऊन दे की आता आमची गुरं पण ओरडत असतील की घरी आता.
गुर पोर संसार बार काय वय.
पोरं
शाळेत राहिले असतील या.
पोरं नाहीत ओरडत.
पोरं नाही ओरडत.
पोरांना काय नाही घरी.
कळती झाली ती आता.
आता मी मी जायची होती पण आता कसं ओके काम झालं.
हा.
पण ये की
निवांत आता
आता काय झालं?
ये की कवा यायची? नाही
आता दिवाळीला.
दिवाळीला.
नाही नाही
हा चला मग.
बापूंनी सांगितलं का यायचं.
हो हो.
कवा यायची?
अजून सरांकडे काठी मैत्रिणीला दुपारी कुण्या कुण्या हिडवी बघितला काठीचा त्यांनी कमेंट करून सांगा ना का काठी अजून. कॉस्टिक लय अवघड आहे आमचं.
लय आगाव या.
हा आणि वरनं म्हणतंय अजून काठी माझ्याकडं.
तसं नाही करावा दादा.
आणि ती बाळाला न्यायची गावारी शेंग आपल्या गावा तिकडल्या रानातल्या बाळाला आमच्या.
हा, रानातल्या बाळाला नेती आता, ह्याला काय देणार नाही मी.
माझ्या निशा निशा आंटीला माझ्या गवारीची शेंग देणार आहे मी.
तसं नाही करावं दादू.
देऊ का?
दादू तसं नाही करावं.
<laughs> चला आई ती गेली आता. नानी आम्ही बसलो घडीभर, कपड्यांच्या इथं गड्या घातल्या.
काम काय काम काम आहे.
अजून एक बादली वाट बघती धुणं वाळाय टाकायला माझी साड्या साड्या सगळ्या.
अजून लावा बरं काटे हाय गेली काटे तरीच ती लय ग.
हाय की
तुम्हाला तर कोणी अक्कल आहे ना आमची दळबद्री.
मैत्रिणींनो, अं, तुम्ही म्हणलं चला अक्का बाई साड्या धुई नाही तू, काय झालंय?
अरे वा, चला.
अव धुईच्यात इथं ऊन पडत नव्हतं आणि मला वेळ नव्हता आणि मला वेळ नव्हता.
अहो पाऊसच येतोय कुठं ग?
आता मी रोज अशा दहा दहा साड्या धुणार होय ना? आणि येस
हो तसं नाही का, आपल्याकडे पाऊस पण होता, एवढा टायमिंग पण नव्हता.
हां आता इथं परकर गाऊन वगैरे धुतलं चार पाच मशीनला लावलं होतं, अजून लावलं तर इथं. आता ही कपडे वाळली, आता ही वाळली की लगेच तो का ती दुसरी लावली, ती झाली की परत दुसरी लावायची.
हा
त्या दिवशी बारामतीला जाताना घातली होती. आणि मैत्रिणींनो काय झालं, गेल्या वर्षी मला मी घट बसायच्या आधी गरज चार पाच दिवस आधी गरज साड्या सगळ्या धुतल्या होते.
काय नाही बहिणीची आता जाऊ दे, व्हिडिओ चालू आहे म्हणून पलीकडं मी काय बोलत नाही.
ह्या वर्षी काय मला वेळ मिळाला नाही. अजून लय टायमिंग आहे घट उठायला दसरा यायला, तवर सगळे
पण आमचं दे- देवी
आता आला बसायला लय अवघड झालं, इतकी बिकट झाली माझी.
साफसफाई करून घेणार मी. अजून दोन दिवस आहे ना, दोन दिवस मी साड्या कपाटातल्या अशाच लावणार, तीन दिवस लाईट आहे.
आणि दांडिया संपायच्या अगोदर अं, माझे पेपर होणार आहे बरं का.
आणि जर ऊन पडलं उद्या सकाळ तर मोटर चालू केली का नाही सगळ्यात बुचकळून काढणार पाण्यातनं, निरमा बिरमा टाकून.
कशाला आता गुडघे सगळ्या
दांडिया कितीला संपतात आहे?
हां.
धुतल्यात आता येणार साड्या काय.
किती तारखेला नवरात्री?
नमस्कार माझ्या मैत्रिणींना, शुभरात्री सगळ्यांना. आता आली मी मावशीच्या घरी, सुनंदा मावशीच्या घरी. संजय मावशी वेगळी, सुनंदा मावशी वेगळी, आणि तुला ओळखते बी सगळी, माहितीये का?
तुझ्या तुझ्या सारखं हे का म्हणूनच ओळखतात मला.
हा, मावशीला फराळीचं घेऊन आली ती. आणि आता संजय मावशीकडे उद्या सकाळ जाणार आहे. आणि मी जीवन आली पण तिला सांगितलेलं काय कळा नाही अजिबात. आणि तुम्ही म्हणता कविता कुठे गेली, कविता धारा काढा गेली.
अगं
आता साडेआठ वाजल्या त्या कल्पना आणि कल्पनाच्या चालल्यात भाकरी, तुम्हाला दाखवते.
काय या
तर आमच्या मावशीने असं छानपैकी भगरीची भाकरी केली आणि भेंडी केली या, आणि तिला पण जेवायला घेतलंय. आणि कप्पा तिकडं भाकरी करते, कप्पा इकडं बघ ग, हाय कर.
आता ही हाय
हेच भाऊची बायको आहे. <laughs> आणि हिथं आमची मावशी जेवते आता, जेव. आणि मला ही लय झालं नका बाया खाती तर गप.
आता थांब ना, तुला ये परसन त्या नाही लावते की तुला. अगं काय किती घेतलंय ग तो?
हा मी जेवून आले मैत्रिणींना.
आता किती घेतलं ते?
नका.